amravati शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत असलेल्या खोलापुरी गेट पोलीस स्टेशनची आता प्रशस्त इमारत पोलीस बांधवांच्या सेवेत काहीच महिन्यात तयार होणार आहे. याच नवीन पोलीस स्टेशनच्या इमारतीचे 7 ऑक्टोबरला सायंकाळी मोठ्या जल्लोषात भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. बडनेरा मतदारसंघाचे आमदार ravirana यांच्या 3 कोटी 59 लाख रुपयांच्या निधीतून नवीन पोलीस स्टेशनची प्रशस्त इमारतीचे आता बांधकामाला सुरुवात होणार आहे. अनेक वर्षांपासून खोलापुरी गेट पोलीस स्टेशनला कायमची जागा आणि इमारत नसल्याने या परिसरात कायमचे पोलीस स्टेशन व्हावे अशी इच्छा असताना आमदार ravirana यांच्या प्रयत्नाला अखेर यश आलेत. पठाण चौक ते भातकुली मार्गावर असलेल्या हनुमान नगर येथील जुनी पोलीस चौकी परिसरात नवीन इमारत होणार असून सोमवार 7 ऑक्टोबर रोजी आमदार ravirana व शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आमंत्रित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, पोलीस उपायुक्त सागर पाटील, गणेश शिंदे, कल्पना बारावकर सह पोलीस कर्मचाऱ्यांसह परिसरातील हजारो नागरिक उपस्थित होते. नवीन पोलीस स्टेशन इमारतीबद्दल आमदार ravirana यांनी आपल्या भाषणातून उपमुख्यमंत्री devendrafadnvis यांचे आभार मानले आहेत.
या ठिकाणी आज खोलापुरी गेट पोलीस स्टेशन ह्या सगळ्या महिला, आमच्या आई बहिणी, संपूर्ण हा परिवार ज्यांच्या डोळ्यामधलं स्वप्न होतं की हा खोलापुरी गेट पोलीस स्टेशन झालं पाहिजे. मला आजही आठवते, CP साहेब नवीनचंद्रजी रेड्डी CP झाल्यानंतर इथे आल्यानंतर त्यांनी पहिली बैठक आम्ही या मंदिरामध्ये लावली. तिथे हिंदू मुस्लिम सगळे परिवाराचे लोक होते आणि त्या बैठकीमध्ये आम्ही शब्द दिला होता, CP साहेबांनी शब्द दिला होता, मी शब्द दिला होता की कुठल्याही परिस्थितीत कोल्हापूर गेट पोलीस स्टेशन बनवणार म्हणजे बनवणार. त्यासाठी मी राज्याचे गृहमंत्री, लाडके गृहमंत्री, ज्यांनी यावेळेस मागे जेव्हा दंगे झाले त्या पिरियडमध्ये इथे व्हिजिट केली होती आणि त्यांनी सुद्धा शब्द दिला होता की हे कोल्हापूर गेली पोलीस स्टेशन झालं पाहिजे. म्हणून आदरणीय devendrafadnvis साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी सपोर्ट केला, साथ दिली, त्याबद्दल उपमुख्यमंत्री devendrafadnvis साहेबांचा सुद्धा धन्यवाद मानतो. या ठिकाणी आदरणीय कर्तव्यदक्ष amravati शहराचे CP Reddy साहेब यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. या ठिकाणी कर्तव्यदक्ष मनपा आयुक्त कलंत्री साहेब आलेले आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आमचे तिन्ही DCP या ठिकाणी आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी सगळी कृती समिती, या ठिकाणी पवार गुरुजी आहे, राऊत काका आहे, राजूभाऊ अंबाळकर आहे, अशोकभाऊ पांडेसाठी विशेष टाळ्या वाजवा अशोकभाऊसाठी, त्यांचाही खूप पाठपुरावा राहते, ते स्टेजवर दिसत नाही. त्या ठिकाणी अमित ढोलेजी आहे, मोहम्मद रियाजुद्दीनजी आहे, छोटूभाई आहे, रोशन खान आहे, देशमुख साहेब आहे, रवींद्र पाटील साहेब आहे, गणेशदासजी गायकवाडजी आहे, सगळे नेहमी मला आशीर्वाद देतात. गणेशदासजी खारकर काका या ठिकाणी उपस्थित आहे, बबनरावजी रडके आहे, संपूर्ण या ठिकाणी आमचे रतावारजी या ठिकाणी सुरेशभाऊ रतावार उपस्थित आहे, आमच्या ताई नवलेताई उपस्थित आहे, नरेंद्रजी राऊत या ठिकाणी उपस्थित आहे, संपूर्ण या ठिकाणी संपूर्ण परिवार, विनोद घुये आहे, आमच्या पवार सर आहे, पवार सर तर पहिले पवार सर आहे, सगळ्या महिला आणि सगळेच जण या ठिकाणी कृती समिती असो, सर्वसामान्य जनता असो, सगळा हा परिवार ज्यांच्या मनामनामधली इच्छा होती की हे पोलीस स्टेशन झालं पाहिजे आणि या पोलीस स्टेशनसाठी 3 करोड 60 लाख रुपये निधी आपण मंजूर केला आणि त्याचं टेंडर सुद्धा झालं आणि लवकरच या 2-4 दिवसामध्ये पहिले ही जुनी इमारत पाडू आणि नवीन इमारतचं काम चालू करू. या ठिकाणी CP साहेब सगळ्यांचं एक म्हणणं होतं, मनपा आयुक्त सुद्धा उपस्थित आहे की कोल्हापूर गेट हे गेट जे दिसते असं वाटतं की ती पडल का अंगावर, म्हणून याच्या सौंदर्यीकरणासाठी मी मनपा आयुक्ताला विनंती करतो की ते सुद्धा मनपा आयुक्त म्हणून पहिल्यांदाच amravati मध्ये आले. जे सहकार्य मला लागेल, माझं लागेल, मी करायला तयार आहे. 2-3 कोटी रुपये जरी लागले तर ते जे आपलं कोल्हापुरी गेट एवढंच सुंदर पोलीस स्टेशन सारखं दिसलं पाहिजे, जेवढं पोलीस स्टेशन सुंदर दिसणार आहे तेवढं हे गेट सुद्धा सुंदर झालं पाहिजे. यासाठी जोही निधी लागेल तो निधी मी आणायला तयार आहे, द्यायला तयार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
या दरम्यान पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केलेत.
खोलापुरी गेट पोलीस स्टेशनची नवीन इमारत ज्यावेळेस 18 का 19मध्ये गेली, कारण त्या ठिकाणी जे सरकारी प्लॉट होता ते त्या ठिकाणी नवीन बांधकाम झालं, कारण या ठिकाणच्या जागेचं काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम, पोलीस विभागाच्या नावावर जागा नसणे आणि इतर काही प्रॉब्लेम असतील त्यावेळेस, तर त्याच्यामुळे ते पोलीस स्टेशन त्या ठिकाणी बांधण्यात आलं. पोलीस स्टेशन हे आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेसाठी असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला 24 तास सेवा देण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात आहेत. आता पूर्वी खोलापुरी गेटचा एरिया इकडे लहान होता आणि नागपुरी गेटच्या एकदम बॉर्डरवर इकडे असल्यामुळे या ठिकाणी पोलीस स्टेशन सुरू झालं होतं हनुमान नगरच्या या चौकीमध्ये. आता पोलीस स्टेशनचा एरिया खूप वाढत आहे, तिकडे भातकुली रोडला पण खूप मोठ्या प्रमाणात वस्ती होत आहे, तिकडे साईनगर अकोली रेल्वे स्टेशनपर्यंत सुद्धा वस्ती झालेली आहे. त्यामुळे जरी तिकडे पोलीस स्टेशन आतमध्ये गेलं इमारत, पण या भागाची सुद्धा तेवढीच आवश्यकता आहे की त्यांच्या लोकांची मागणी आहे की इथे जे पोलीस स्टेशन सुरू होतं ते रेग्युलर पोलीस स्टेशन सुरू राहावं किंवा इथे पोलीसचं नेहमीच प्रेझेन्स राहावे. तर तुम्हाला माहिती आहे की पोलीस स्टेशनला एका ठिकाणी जर कर्मचारी बसून राहू शकत नाही आजकाल, तर कॉल आला की त्यांना त्या ठिकाणी जावं लागतं. तर बऱ्याचदा लोकांना वाटतं की चौकीमध्ये कोणीच पोलीस नाही, नुसतं नावाला चौकी आहे असं ते त्यांची समज होऊन जाते. कारण आता डायल 112 ही सिस्टम आल्यानंतर 112च्या डायलवर आपले पोलीस स्टेशनचे बीट मार्शल असेल, आपली कंट्रोल रूमची मोबाईल आहे, पेट्रोलिंग मोबाईल आहे, हे सतत फिरत राहतात. ज्या ठिकाणी कॉल आला लोकांचा त्या ठिकाणी त्यांना तात्काळ भेट द्यावी लागते आणि नंतर मग जी काही घटना आहे त्याच्यासाठी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी येऊन पुढचा तपास करतात. त्यामुळे आता फारसं बिल्डिंगला महत्त्व राहिले नाही, कारण मोबाईल पेट्रोलिंग आणि मोबाईल जे बीट मार्शल आहेत त्याचं फार महत्त्व वाढलेलं आहे. तरी पण ही जे ऐतिहासिक जागा आहे ज्या ठिकाणी पूर्वी पोलीस स्टेशनची कार्यरत होतं आणि एक इम्पॉर्टंट जागा आहे, महत्त्वाची जागा आहे, स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट जागा आहे आणि अशा दाट लोकवस्तीमधली जागा आहे की जी शासकीय जागा आहे, ती तिथे जर पोलीस स्टेशन बांधलं नाही किंवा पुढील भविष्यात काही केलं नाही तर ही जागा पण जाईल आणि इमारत पडून जाईल. आणि ते आमदार साहेबांशी ज्यावेळेस याबद्दलची चर्चा झाली तर त्यांनी पुढाकार घेतला आणि सर्व एजन्सीजला एकत्रित घेऊन PWD असेल, रेव्हेन्यू असेल, मनपा आहेत, हे सगळ्यांना एकत्रित घेऊन जे काही परमिशन्स लागतात त्या सर्व परमिशन्स आणायचं काम केलं. आणि विशेष म्हणजे गृह मंत्रालयामधून याच्यासाठी सर्व मंजुरी आणि फंड सुद्धा मंजूर करून आणले, GR त्याचा मंजूर करून आणलं. म्हणून या ठिकाणी आता भव्य अशी इमारत होईल आणि या इमारतमध्ये बनवायचं आमचा स्वार्थ आहे. जरी तुमचा स्वार्थ आहे की या ठिकाणी पोलीस स्टेशन झालं पाहिजे, पण आमचाही स्वार्थ आहे. कारण आपण बघतो की पोलिसांना नेहमीच पोलीस स्टेशन जर कुठेही काही असेल तर पहिले जा म्हणतात पोलीस स्टेशन सुरू करा. बाकी सगळे डिपार्टमेंट आपल्याला मनपा आयुक्त साहेब सांगतील, एखादा डॅम होणार असेल कुठे किंवा एखादं काही मोठं शासनाचं बांधकाम होणार असेल तर पहिले चांगले ऑफिसेस बांधतात, पहिले चांगले त्या ठिकाणी तिथे बसण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या विभागाचे चांगले कार्यालय बांधून टाकतात आणि नंतर मग ते काम सुरू होतं. पण पोलीसचं उलटं असते, जा पहिले तिथे आणि काम सुरू करा. म्हणजे आम्ही असे कित्येक पोलीस स्टेशन पाहिलेले की जे झोपडीमध्ये टेंटमध्ये सुरू केलेले आहेत आणि वर्षानुवर्ष ते टेंटमध्येच राहिलेले. तर तशी याची हालत होणे आणि बिचारे म्हणजे आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी कधी तक्रार करत नाही की मी इथे का ड्युटी करू. त्यांना ड्युटी दिली तर ते 100% आपली ड्युटी बजावतात. आणि मग जर तुम्हाला चांगली सेवा द्यायची असेल तर पोलीस डिपार्टमेंटच्या आपल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना सुद्धा चांगली सुविधा आजकाल देणे कम प्राप्त आहे आणि त्यांना असणे सुद्धा आवश्यक आहे. या ठिकाणी त्यांना महिला पोलीस आहेत किंवा इतर पोलीस आहेत, जर त्यांना जर फ्रेश व्हायचं असेल, वॉशरूमला जायचं असेल, कपडे चेंज करायचं असेल तर एक चांगली अशी इमारतची आवश्यकता आहे की ज्याच्यामुळे त्यांनाही प्रायव्हसी राहील, त्यांना तिथे त्यांचं सामान ठेवण्यासाठी खोली राहील. आणि इतर नंतर म्हणजे बाहेरून पोलीस येतात, SRP येते कधी किंवा इलेक्शनच्या दरम्यान आपण पाहिलं मोठ्या प्रमाणात फोर्स येतो, तर अशा फोर्सला सुद्धा राहण्यासाठी जागेची खूप आवश्यकता असते. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की नुसतं चौकी बांधून दिलं तर आम्ही काही घेणार नाही, आपण मोठी इमारत तिथे बांधलं पाहिजे ज्याच्यामध्ये दोन मोठे हॉल असतील, आरोपी ठेवण्यासाठी सुसज्ज लॉकअप असेल आणि महिला कर्मचाऱ्यांसाठी रेस्टरूम असेल, इतर कर्मचाऱ्यांसाठी रेस्टरूम असेल आणि नागरिक जरी आले तर त्यांनाही चांगल्या सुविधा तिथे पाहिजे. नागरिकांना असं बेंचवर वगैरे बसवलं तर आता तो जमाना राहिला नाही की लोक खाली बसतील. सगळ्यांना एक चांगली सुविधा उपलब्ध झाला पाहिजे म्हणून एक सुसज्ज असा आम्ही प्लॅन तयार करून मागितला आणि PWD कडून तसा प्लॅन मिळाला आणि त्याच्यासाठी योग्य तो फंड सुद्धा मंजूर करून घेतलेले आहे. आता टप्प्याटप्प्याने जे त्यांनी जसे फंड आमदार साहेबांनी मंजूर करून आणलेले आहे त्याप्रमाणे कामाची गती वेगाने होईल आणि निश्चितच लवकरात लवकर इथे ही इमारत तयार होईल.